pandharpur मंगळवेढामध्ये जसा आपला विजय झाला तशाच पद्धतीनं विक्रमी मताने या ठिकाणी विजय होणार काय?
जसं कालच्या निवडणुकीला, विधानसभेच्या निवडणुकीला विजय या ठिकाणी झाला, त्यावेळेला मला वाटतं 3,750च्या आसपास pandharpur शहरामधून लीड होतं. परंतु आता आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला मला वाटतं त्याच्यापेक्षा दुपटीनं लीड हे 100% मिळेलच मिळेल आणि आमची नगरसेवक पदाची सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील एवढं नक्की आहे.
दादा, पहिल्यांदाच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पालकमंत्री ठाण मांडून होते. भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे.
तर त्याला आवाज हवा.
भाजपासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली का? कारण प्रथमच पालकमंत्री स्वतः तळ ठोकून होते पंढरपूरमध्ये.
एक लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टी ही जगामध्ये सर्वात मोठी पार्टी म्हणलेली आज भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं सर्व जाती, धर्म, पंथ सर्व घटकाला घेऊन जाणारा हा पक्ष आहे. म्हणून जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टी ही बघते. आणि निवडणूक कुठलीही छोटी असो, मोठी असो किंवा कशीही निवडणूक असेल, तर त्या निवडणुकीकडे बघताना भारतीय जनता पार्टी हे छोटी आहे का मोठी आहे हे कधीच बघत नाही. निवडणूक ही निवडणुकीच्या पद्धतीनेच आम्ही लढलो जातोय आणि ही सुद्धा निवडणूक या ठिकाणी प्रत्येक आमची निवडणूक ही प्रतिष्ठेचीच असते. त्यामुळं पंढरपूरची या नगरपालिकेची सुद्धा किंवा या जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आमच्या प्रतिष्ठेच्या निवडणूक.
आता प्रतिष्ठा.
जातीयवादी.